राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडली असून राज्यात अंदाधुंदी कारभार सुरू आहे. घर आणि पक्ष सांभाळणं आणि विरोधकांवर ईडीचा वापर करणं यातून वेळ मिळाला तर मग राज्यातील सत्ताधारी हे मायबाप जनतेचा विचार करतील, अशी टीका राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी केली आहे. सांगली जिल्ह्यातील सावळज इथं स्वर्गीय चंद्रकांत पाटील यांच्या अर्धपुतळ्याचं अनावरण सुळे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर त्या प्रसारमाध्यमांशी बोलत होत्या. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे बिघडली आहे. महिलांना सुरक्षित ठेवू शकत नाही. हिट अँड रनच्या केसेस रोज होत आहेत. ड्रगची मोठ्या प्रमाणात वाढ होतीये. पुण्यात तर कोयता गँगची दहशत आहे, असं सांगून सुप्रिया सुळे पुढे म्हणाल्या, एनडीए असू दे किंवा मोदी सरकार असू दे, भाजपा सत्तेमधला मोठा पक्ष असल्यामुळे तो मित्रपक्षाच्या बरोबर कसेही वागत असतो, अशी टीकाही खासदार सुप्रिया सुळे यांनी यावेळी केली.
इथे ना महिलांना सुरक्षित ठेवू शकतायत, तिथे हिट अँड रनच्या केसेस रोज होत आहेत, ड्रग्ज तर या राज्यात वाढलेलेच आहेत. म्हणजे कोणी आता आमच्याकडे तर कोयता गँग ती तर पुण्यात सगळीकडे फिरत असते. मग ह्या राज्यामध्ये सुरक्षितता राहिली आहे का नाही? नीटचे पेपर लीक होतात. मग या चाललंय का अन्नाधुंदी कारभार चाललाय या देशामध्ये? कारण का यांना घरं आणि पक्ष, इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी म्हणजे आईस, हे सोडून यांना वेळ कुठे आहे दुसरं काय करायला किंवा मायबाप जनतेची सेवा करायला? म्हणूनच आदरणीय पवार साहेब म्हणतात की सरकार बदललं पाहिजे. तुम्हाला खरं सांगू म्हणजे मी कुणाबद्दल वैयक्तिक बोलत नाही, त्याच्यामुळे बाईट दाखवताना पुरी दाखवा. माझी ही कुणावर वैयक्तिक काही टीका टिप्पणी नाहीये, पण गेले अठरा वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वादाने खासदारकीची जबाबदारी लोकांनी मला दिली आहे आणि खूप वर्ष फार जवळून, तेव्हा ते एनडीए होतं, त्याच्यानंतर मोदी सरकार झालं, आता परत एनडीए सरकार आलंय. मित्र पक्षांशी ते कसे वागतात हे फार जवळून मी पाहिले. पंजाब असू दे, उत्तर प्रदेशमध्ये असू दे, काश्मीरमध्ये असू दे, मी खूप ओरिसामध्ये असू दे, फार जवळून मी ते सगळं पाहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते सत्तेमधले जो तो मोठा पक्ष आहे तो काहीही मित्र पक्षांशी करू शकतो, हे मी खूप जवळून पाहिलेलं आहे.